नमस्कार, New Maharashtra 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमरावती शहरातील कोतवाली पोलिसांनी एका मोठ्या वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. दिनांक 8 मे 2025 रोजी श्रेयस बोटके यांच्या तक्रारीवरून सुरू झालेल्या तपासातून तब्बल 1,51,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. फिर्यादी श्रेयस बोटके यांनी त्यांची स्प्लेंडर प्रो दुचाकी वाहन MH 27 BL 4151 हे HDFC बँकेच्या पुलाखाली उभे केले होते. मात्र अज्ञात चोरट्याने ते वाहन चोरले. या तक्रारीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तपासाच्या दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी इर्शाद खान अनीस खान या 24 वर्षीय इसमाला अटक केली. चौकशी दरम्यान त्याच्याकडून चोरीची स्प्लेंडर दुचाकी तसेच आणखी एक वाहन ज्याच्यावर नंबर मिटवलेला होता हस्तगत करण्यात आले. पुढील तपासात आरोपी क्रमांक 1 इर्शाद अहमद शफीउल्ला खान याने चोरीची वाहने व त्यांचे स्पेअर पार्ट आरोपी क्रमांक 2 इर्शाद खान याला विक्रीसाठी दिल्याचे उघड झाले. या कारवाईत स्प्लेंडर व होंडा ॲक्टिवासह एकूण 8 वाहने व वाहनांचे भाग ज्याची एकूण किंमत सुमारे 1,51,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त सागर पाटील, गणेश शिंदे, कल्पना बारावकर व सहाय्यक आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक Shreema Datadkar, SI Vinay Mohod, Yusuf Saudagar, police head constable Chhotelal Yadav, police अंमलदार संजय भारसाकडे, नईम बेग, आशिष डवले, रणजित गावंडे, नरेश मोहरील, अमोल मनोहर, निवृत्ती काकड, रामकृष्ण कांगडे, रुपेश काळे यांनी केली.